बातमी रत्नागिरीमधून. रत्नागिरीतल्या सावर्डेतील कातभट्टीच्या दूषित पाण्याच्या मुद्द्यावरून Nilesh Rane हे चांगलेच आक्रमक झाले. हा मुद्दा चांगलाच तापलाय. पाहणी दरम्यान Nilesh Rane हे आक्रमक झाले, भडकले. कातभट्टी उदय सामंतांच्या निकटवर्तीयाची असल्याची माहिती समोर येते आहे आणि या ठिकाणी पाहणी करताना Nilesh Rane हे चांगलेच आक्रमक झाले. रत्नागिरीतल्या सावर्डे येथे कातभट्टीच्या दूषित पाण्याचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे आणि या मुद्द्यावरून Nilesh Rane हे चांगलेच आक्रमक झाले. दरम्यान कातभट्टी ही उदय सामंतांच्या निकटवर्तीयाची असल्याची माहिती समोर येते आहे. लोकसभा निवडणुकीत उदय सामंत यांनी काम केलं नाही असा आरोप Nilesh Rane यांनी आधी केला होता आणि आता सावर्डेतील या कातभट्टीच्या दूषित पाण्याच्या मुद्द्यावरून Nilesh Rane हे चांगलेच आक्रमक झाले.
पासून जवळपास बारा वर्ष आपण जिथून पाहणी करून आलोत, आपण सगळे पत्रकार तिकडे होतात. काळं पाणी जे आपण तिकडे बघितलं ते आता मागच्या दोन दिवसाच्या पावसामध्ये अनेक गोष्टी वाहून गेलेल्या आहेत. पण जर ग्रामस्थ तुम्ही ग्रामस्थांची व्यथा जर ऐकली तर ग्रामस्थ दडपणाखाली आहेत. जी फॅक्टरी चालवतात कोण मालक आहेत काय असतील मला माहित नाही, पण लोकांना बारा वर्ष गेली काळं पाणी प्यावं लागतंय. त्यांच्या आता तब्येतीवर त्याचे परिणाम होऊ लागलेले आहेत. आजूबाजूला अनेक विद्यार्थी राहतात, वयोवृद्ध आहेत, माता भगिनी आहेत.